बेलापूर येथील शिक्षण संस्थेच्या निवडणुकीवरून वाद, सभासदांचा बेकायदेशीर निवडणुकीचा आरोप. बेलापूर येथील एका नामांकित शिक्षण संस्थेच्या दोन हजार पंचवीस मधील नियोजित निवडणुकीवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. संस्थेच्या काही जुन्या सभासदांनी संस्थेच्या विद्यमान व्यवस्थापनावर बेकायदेशीर पद्धतीने निवडणूक प्रक्रिया राबवल्याचा आणि सभासदांना योग्य पूर्वसूचना न दिल्याचा गंभीर आरोप केला आहे. याबाबतची तक्रार अहमदनगर येथील धर्मादाय आयुक्तांकडेही यापूर्वी करण्यात आल्याचे समजते.
त्याला कालच सांगितलं साडे दहा वाजता येतो म्हणे, तुमच्यासमोर कॉल करतो आता त्याला. हां, आणि तो काय म्हणतो कॉलवर मी नाही घेऊ शकत, सह्या घेऊ शकत, देऊ शकत नाही, पोच घेऊ शकत नाही. हॅलो, हां खोडा साहेब, आलोय आम्ही इथं.
बोला ना.
ते हा ऐका ना ऐका ना ऐका ना,
म्हणजे जे खरं खरं ते सांगू राहिलो ना.
काय पण अरे बाबा माझं ऐक ना, हे इथं आलो होतो शेलार साहेब म्हणे कॉलेजचं म्हणजे जे टी ऑफिसचं हेड ऑफिसचं असेल तर माझ्याकडे नाही अधिकार, शाळेचं असतं तर मी घेतो. मग आता तुम्हीच अधिकारी
अहो पण आज तुम्हाला पोच पाहिजे, पोचला मी देऊ शकत नाही तुम्हाला.
का बरं?
नाही चालत, माझी पोच नाही चालत.
कस काय नाही पोच चालत? हां,
मी नाही ना पदाधिकारी कोणी.
पद पदाधिकारी नाही म्हणजे काम तर तूच बघतो ना ऑफिसचं, जे टी एस पूर्ण एज्युकेशन सोसायटीचं काम तूच बघतो ना.
तू काम तूच बघतोय ना, ते हे घेण्यासाठी काम तूच बघतोय.
आणि यापूर्वी पण तू टाळटाळ केले, मग नंतर तुला चेअरमनला तू फोन लावला आणि त्यावेळेसच मग तू घेतले ना. अरे मग तू विचार ना, नाही घेता येणार मग कोणाला द्यायचं? नानाला इथं काय नाना बसतात का तुझ्या जागेवर?
आणि नानाला तुम्ही फोन लावा ना.
मी काय आमचं काम नाही नानाला फोन लावायला, तू लाव का माझ्याकडे आले मला फोन करून मला बोलू राहिले. तू लावतो आम्ही इथंच या ऑफिसमध्ये सगळे सात आठ जण.
तुला आम्ही काल तुला का तुला काल सांगितलं होतं ना,
आणि तुला काल सांगितलं होतं, तू कुठं काय बोलला आम्हाला? काल तुला सांगितलं होतं साडे दहा वाजता येतो म्हणे मी, देतो घेतो म्हणे अर्ज.
रिसिप्ट कसं काय दिले आम्हाला?
आणि बाकीच्या गोष्टीचे तू रिसिप्ट दिले ना मला, याच्यापूर्वी माहितीच्या अधिकाराचं दिलं होतं ना रिसिप्ट.
जो क्लार्क आहे तो संस्थेचा पत्र संस्थेसंदर्भातला तो घेऊ शकतो आणि तो त्या रिसिप्ट लिहू शकतो.
हां हां, आणि संस्थेच्या संदर्भातले पत्र तुलाच घ्यायचं आहे अधिकार, इथं काय त्यासाठी चेअरमन व्हाईस चेअरमन बसत नसतात, कोणी घेतलं तरी चालतं.
कोणी जरी घेतलं चालतं.
गाड्या घेत नाही, शेलार घेत नाही.
ते तू आम्हाला लिहून दे ना मग, मला त्यांनी मला त्यांनी सांगितलं आहे का तू कोणते पोस्ट द्यायच्या नाही ते लिहून दे आम्हाला. हे नाही घ्यायचं आहे तर नको घेऊ, त्याच्याबद्दल दुमत नाही. तुला मागेही म्हणलो, तुला अडचण येत असली तर तू लिहून द्यायचं तर मला चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरीनी कोणतेही पत्र स्वीकारायचे नाही सांगितले, आमचे पत्र. परत कर कर इथं सगळं चालू आहे, पहिलं सांगून देतो तुला. तुला काल ह्यासाठी सगळा खुलासा केला होता मी. मी किती वेळा फोन लावू परत तुला? तो लाव लगेच. हा, ओके.
प्राप्त माहितीनुसार संस्थेचे ज्येष्ठ सभासद राजेंद्र मदनलाल सिकची, सुभाष हरकचंद बोरा, श्रीकांत सुभाष राठी आणि विजय गणपतलाल मुथा, ज्येष्ठ सभासद शिवदास नारायण महाडिक यांनी संस्थेच्या अध्यक्षांना व सचिवांना उद्देशून एक पत्र लिहिले आहे. या पत्रात त्यांनी संस्थेच्या दोन हजार एकोणीस पासूनच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांच्या मते संस्थेने दोन हजार एकोणीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत झालेल्या कोणत्याही निवडणुकीची पूर्वकल्पना, सूचना किंवा लेखी अथवा तोंडी स्वरूपात माहिती सभासदांना मिळालेली नाही. या संदर्भात बेलापूर एज्युकेशन सोसायटीचे कला व वाणिज्य महाविद्यालय बेलापूर, तालुका श्रीरामपूर या ठिकाणी असलेले बेलापूर एज्युकेशन सोसायटी बेलापूर संस्था कार्यालय याला या ठिकाणी कायमच लॉक लावलेले असते आणि आत्ताही लॉक लावलेले आहे. या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी देखील माणूस नसल्याचा आरोप श्रीकांत राठी यांनी केला.
नाव आपलं?
माझं नाव श्रीकांत सुभाष राठी, राहणार बेलापूर.
नेमकं आज या ठिकाणी बेलापूर एज्युकेशन सोसायटीमध्ये आपण कशासाठी आला होता आणि काय विषय आहे,
<clears throat> आपण या ठिकाणी एक दोन निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि त्याचबरोबर माहितीच्या अधिकारात थोडी माहिती हवी होती. त्याकरता <clears throat> आमचे मित्र सुभाष बोरा, राजू शिकची आणि शिवाकाका माडे आम्ही इथं आलो होतो. पण इथं आल्यानंतर आम्हाला असं कळालं की या ठिकाणी जे संस्थेचं मेन ऑफिस आहे तेच बंद आहे आणि ते कायम कधी बी येतो त्यावेळेस ते बंदच असतं. त्यामुळं आम्हाला निवेदन देता येत नाही किंवा कोणती माहिती इथून आम्हाला भेटत नाही. आणि
काय विषय काय होता नेमका?
संबंधित माणसं अर्ज स्वीकारण्याला कोणी नाही ना, प्राचार्य कोणी जबाबदारी घेतं ना कोणी काही घेतं, मग ही संस्था चालते कशी?
आपला नेमका मुद्दा काय होता, काय संदर्भात आपण या ठिकाणी निवेदन देणार होता?
आपला मुद्दा असा होता <clears throat> आपला मुद्दा असा होता सन दोन हजार एकोणावीसपासून वेळोवेळी जे काही इलेक्शन झालेले आहे, जे धर्मदाय आयुक्तांनी लिहून सांगितले आहे ते इलेक्शन झाले, त्याची माहिती आम्हाला कोणाला कोणत्याही सभासदांना भेटत नाही. आणि हे इलेक्शन असो किंवा काही असो ते परस्पर निर्णय घेऊन मोकळे होतात आणि त्याबद्दल सभासदांना काही माहिती दिली जात नाही.
या संदर्भात आपण अजून पुढे तक्रार केलेली आहे का?
या संदर्भामध्ये आपण धर्मदाय आयुक्ताकडे तक्रार केलेली आहे, श्रीरामपूर कोर्टामध्ये सुद्धा दाखल केलेली आहे, पोलीस कंप्लेंट सुद्धा केलेली आहे, <clears throat> तरी पण कुठली दखल घेतली जात नाही.
तीन पोलीस
इथे येण्यापूर्वी आपण कोणाला ही सूचना दिली होती का आपण निवेदन देणार आहोत किंवा काही कारवाई करणार म्हणून?
हो, सो त्यांचा एक सुपरवायझर आहे खोडाळ साहेब,
हो, त्यांचा एक प्रतिनिधी होता त्यांचा एक प्रतिनिधी होता तुषार खुडाळ म्हणून, त्यांना पूर्व सूचना काल दिली होती. काल ते म्हणाले होते की आम्ही येऊन हजर राहतो साडेदहा वाजता, पण ते काय आज आले नाही.
साडे दहाला येऊ. त्यांना वारंवार फोन करून तेवढेच त्यांनी तेवढेच उत्तर दिले, मी ते स्वीकारू शकत नाही, मी घेऊ शकत नाही आणि मी सुट्टीवर आहे, माझ्यावर दबाव आहे.
आणि माझ्यावर दबाव आहे.
आपण या संदर्भात त्यांना विचारणा केली का?
हे का स्वीकारू शकत नाही म्हणून?
नाही, ते माझं कामच नाही म्हणे आणि मला चेअरमनला विचारावं लागेल, सेक्रेटरीला विचारावं लागेल. त्यांना विचारून सुद्धा त्याच्याकडून काही पत- हे हे नाही. यापूर्वी पण त्यांनी असंच केलेलं आहे.
आता या ठिकाणी अ, सोसायटीचं जे संस्था कार्यालय आहे ते बंद आहे, मग आता आपली भूमिका काय राहणार यापुढं?
यापुढं आम्ही आता रजिस्टर ईडीनी किंवा पीस फोन स्पीड पोस्टने पाठवणार. दुसरं काय, दुसरं मार्गच नाही आम्हाला ठेवलेलं काही.